सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही, तेव्हा फसवणुकीपासून सावध रहा. स्थळांचा परिचय हा सदरामध्ये स्क्रीनवर दिसणाऱ्या आपल्या जिल्ह्यातील विभागातील ही काही मुलींची स्थळं आहेत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया हे चॅनल सबस्क्राईब करून प्ले स्टोअरला जाऊन किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून मराठा लग्न अक्षदा हे ॲप डाउनलोड करा आणि त्यावर स्क्रीनवर दिसणारे I D क्रमांक सर्च करून मोफत स्थळे पहा. लग्न अक्षदाकडे विवाह इच्छुक वधूवर आणि त्यांचे नातेवाईक किंवा मित्र ही स्थळांची नोंदणी करत असतात किंवा ही स्थळं सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. मात्र अलीकडे या माध्यमातून फसवणुकीचे प्रमाण अधिक वाढले असताना लग्न हे ओळखीमध्ये, नात्यागोत्यात, परिसरात जुळत असतात. स्क्रीनवर दिसणारी स्थळं ही प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. जर ही स्थळं आपल्या परिचयातील असतील किंवा याचे लग्न झालेले असेल, जुळलेले असेल तर आम्हाला कळवा. जरी यातून एखाद्याचा विवाह जुळत असेल तर एकमेकांशी संपर्क करा. लक्षात घ्या, लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नसल्यानं आम्ही कुणाचेही बायोडाटा किंवा मोबाईल नंबर कोणालाही परस्पर शेअर करत नाही किंवा यातून कुठलीही सामाजिक जबाबदारी स्वीकारत नाही. तेव्हा आमच्या माध्यमातून लग्न होतात किंवा आम्ही लग्नाळू तो हातावर आम्ही कुठेच करत नाही.